Hi guys, good morning. आणि कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहेत. आणि माझ्याकडे आज खूप स्पेशल दिवस आहे, तर तुम्हाला ते पुढे ब्लॉगमध्ये समजेलच. सगळ्यांची तयारी बघू शकता. आशू हाय. मम्मी नाही येणार सोबत, घरामध्ये कोणीच नाही म्हणून. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. निघाले दादा आमच्या आणि आम्ही सुद्धा आता निघत आहोत. ओ बसते मी आता. चला गाईज, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पप्पा गेले पुढे, आशू, मी एका गाडीवर, दादा आणि वहिनी. आज बघू शकता. हाय वहिनी, हाय.
बाय करते वहिनी, हाय करत.
गाडी जायला खूप मज्जा येते. मला तर समजत असेल, दादा बघते फोन.
हॅलो.
आणि पप्पांचं काय इथे पण पप्पा कुठेच फ्री नसतात. पप्पा हील घातले ना. हो ना, माझ्या फोनसाठी कवर बघतोय आता आम्ही. अजून आमचा फोन आला नाही, तिकडे मागवलाय. पप्पा इथे बसलेत. हा कवर घेतलाय. दिवस भारी वाटते. हस ना, कशा असते हो? आले होते मिठाईच्या दुकानामध्ये मिठाई घ्यायला. घेतलेला आहे मी फोन आणि आम्ही निघालो घरी जायला. खूप टाइम लागला. ॲपल ID अजून काही खोलायची बाकी आहे. बोलली मला नको चमचम घेऊ म्हणून, मिठाईच घे. तर सर्वांना मिठाईच घेतली आणि दादाचं गेली, पप्पा पण गेला पुढे. आम्ही मिठाई घेण्यासाठी बोललेलो. आता चाललो आम्ही घरी. तर दादा, अरे तुला विसरलीस मी. हो. मला मम्मी काय थांबा तोंड कर.
व्हिएतनामची आहे.
घे.
नीट बघ.
झिलाके.
Thank you so much.
Congratulation, health celebration.
Phone वगैरे घेऊन आलो आणि मी आता नवीन फोनमध्ये शूट करत आहे, तर मला खूप छान वाटते. आणि मम्मी गेली वरती, आम्ही चाललो मामाकडे. गणपतींना 1.5च दिवस आहेत म्हणून. तर बघू चला मम्मी काय करते. स्वतः कपडे शिवतो तरी मला विचार पडला कंचा कपडा घालू. आता आवरा मी बोसका करले, पण मला एक पण नाही पडत हल्ली त्यातला, एक पण कपडा नाही पडत. काय करू काहीच समजत नाही. फायनल हा ड्रेस केलेला आहे मी, आता हा घालणार आहे. आणि आशूने हा वाला घातलेला आहे.
मम्मीचा तो वर बघू शकता तुम्ही, पांबलेला बारे.
कल्याणी, तुला यावला मारी ना मी.
12 महिन्याचा पांबलेला. गाईज, आता आम्ही उतरलो कोनगावला. आता इथून आम्ही रिक्षा पकडू आणि मग कल्याणला, कल्याणच्या डायरेक्ट मामाकडे. इकडे बघा गाईज, आता आम्ही ना लाल चौकीवर आणि इथून काय गाडी भेटते काय माहित नाही, रिक्षा वगैरे. आणि हे बघू शकता मंदिर, तुम्हाला माहितीच असेल. आणि मम्मी ते वडापाव खाता आता. गाईज, वाटते मला बस आले, पण काय आम्हाला कन्फर्म माहित नाही. पक्षांना वाट बघतो आम्ही. इकडं टर्न घेतला म्हणजे पडग्याची बस. ये परगा, चला चला. याच्यात आम्ही बसमध्ये आहो आणि इकडं बघा, हिला कंच गाणी सुटल्या ना आता. धुरांच्या रेषा हवेत भारी, पलती झाडे पाहूया माझ्या. एक नंबर सिंगर बघा, ऑर्केस्ट्रा असल्यास हिलाच ऑर्डर द्या. आता तुम्ही कोणत्या हालत दिलं जास्त लेंडी. तर गाईज, आता आम्ही पोचलो आणि हा रस्ता बघू शकता तुम्ही. इकडून चालत चालत चाललो आम्ही. आणि कुठून रस्ता मलाच नाही माहित. हाय, ही किती बारीक झाली बघू शकता तुम्ही. हाय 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 बाबा.
आता ना दादा या तिकडे फोटोग्राफी चालले.
पप्पांचा फोन आले. सासूबाई बघा कशी बोलते.
कोणची कात्री करायला घेतलेली मी तेल लावून.
तर गाईज, आता आम्ही बसतो जेवायला आणि अशी बसलेली इकडं बघ, सेम आकरी ना. आवरी या, आवरी या, आवरी.
जामर जामर. हाय. ही बाई, काय झाले? जामच जोरे गेली बाबा बाबा. एकच नंबर, एकच नंबर. काही नाही, काही नाही, काही नाही. Zero zero mark.
Practice चालू आहे यांची आता.
बेगीन करा धन्या बेगीन करा, लाल टोपी धोतर नेसून तुम्ही बारडाला निघा. लाल टोपी धोतर नेसून तुम्ही बारडाला निघा. बागेच्या भोवती फुलायली शालिया, बागेचा कोण माळी न माया, बागेचा कोण माळी. बागेच्या भोवती फुलायली शालिया, बागेचा कोण माळी न माया, बागेचा कोण माळी. वाटाला लाली कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली न माई न माई दिसते गोरिंगवाली. भोवती फुलायली शालिया, बागेचा कोण माळी न माया, बागेचा कोण माळी. 12 वर्षाची गवळण.
तर गाईज, आता रात्रीचे वाजल्या 2 आणि आता आम्ही सर्व, 1 मिनटं बाकी आहे, तरी आम्ही चहा ठेवायला घेतली सर्वांना. ह्यो वेगळ्या दुधाचा टोप आणले आता आणि सर्वांना चाय ठेवू आता. मी सांगितलं स्टॉप. टाक अजून. हा, बस बस बस. आमचं होईलच 2 मिनिटामध्ये.
किती वाजले?
2 वाजून गेले आता.
किती वाजले? कवरी डोकरी असेल बघ. स्वतःला पण चहा ठेवली ना ग.
ए कल्याण, ए कोणते ठेवाया?
चहा पिवाला.
जरा अंगाला पाणी नाही ना, सकाळूच फोटो काढायला उभे राहिले इथं. बाबूचं तोंड बघ बाबू.
1200 का 1200 इकडे मग 500.